सुंदर सुरेख मराठमोळी उखाणे. आठवणीच्या गावात मी नेहमीच रमून जातो, आठवणीच्या गावात मी नेहमीच रमून जातो. राणीच्या हाताने जेव्हा मटण वडे खातो. रस्ता अडवण्यास जमल्या साऱ्या बहिणी, रस्ता अडवण्यास जमल्या साऱ्या बहिणी. राणीला येऊ द्या घरात, आवडली ना तुमची वहिनी. मराठा आमची जात, आम्ही 96 कुळे, मराठा आमची जात, आम्ही 96 कुळे. स्वप्नाहून जग सुंदर दिसले तुझ्यामुळे. कधी न दिला डोळ्याला डोळा, कधी न दिला डोळ्याला डोळा. राणीचा स्वभाव अगदी साधा भोळा. नवीन शोध लावण्यास उडवला चंद्रयान, नवीन शोध लावण्यास उडवला चंद्रयान. मी लग्नासाठी खूप मुली पाहिल्या, परंतु राणीवर भेटली मला माझी जान. नऊवारी साडीचा खूप सुंदर आहे साज, नऊवारी साडीचा खूप सुंदर आहे साज. राणीचे नाव घेतो तिला नजर नको लागो कुणाची आज. संसार म्हणजे दोन घरांना जोडणारा पूल, संसार म्हणजे दोन घरांना जोडणारा पूल. राणीच्या बोलक्या डोळ्यांनी घातली मला भूल.